जय शिवराय मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी बांधवांनी ज्या ज्या शेतकरी बांधवांनी पीक विम्यासाठी अर्ज भरला होता, त्यांच्या पिकाचा विमा काढला होता, त्या आता शेतकरी बांधवांचे जे काय पीक विम्याची रक्कम आहे, नुकसान भरपाई आहे, ते आता खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, त्यास मंजुरी मिळालेली आहे. मग कोणत्या कोणत्या जिल्ह्याची आता वाटप सुरू झालेलं आहे, पैसे यायला सुरुवात झालेली आहे, कोणत्या जिल्ह्याला किती निधी मिळालेला आहे, काय आहे अपडेट, त्याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे कृपया तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक नक्की करा. तर बघा, आता एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानुसार बघा, आता एकोणतीस जिल्ह्यातील जे काय शेतकरी आहेत त्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ते कोणते आता राज्यातील एकोणतीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत पीक विमा भरपाई जमा होत आहे. बावीस एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात किती जमा झालेले आहेत? एकतीसशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. यापैकी सोळाशे वीस कोटी रुपये खात्यात जमा झालेले आहेत. उर्वरित पंधराशे अठ्ठावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास प्रक्रिया सुरू आले झालेली आहे. तर अशी ही अपडेट आहे सध्या तरी. त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे जमा झाले की नाही हे स्टेटस चेक करा, तलाट्याकडे जाऊन चेक करा. शिवाय कसे चेक करायचे पीक विम्याचे पैसे जमा झाले की नाही हे सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपद्वारे चेक करू शकता. फक्त तुमचा नंबर त्या न पीक विमा कंपनीच्या किंवा पी एम वाय जे काय आहे त्या नंबरवरती तुम्हाला सेंड करायचा आहे आणि तिथे तुम्हाला जे काय रिप्लाय येईल ते फक्त रिप्लाय भरत राहायचा आहे आणि तुमचा विमा मिळालेला काही आहे का नाही, तुम्हाला पैसे जमा झाले की नाही हे त्या ठिकाणी स्टेटस कळणार आहे. शिवाय तुम्ही पीक विम्याच्या कंपनीच्या पीक विम्याच्या वेबसाईटवरती जाऊन, सरकारच्या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही चा स्टेटस चेक करू शकता. तर तुम्हाला पैसे आले की नाही, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात कमेंट करा आणि आपल्याला सांगा. असेच नवनवीन माहितीसाठी, वेगळ्या पुढच्या अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल पाहत राहा. व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.